अक्षताने पण कन्फर्म केलंय. सध्या ना भेंडी गवार महागच आहे. एक एक किलोच्या जुड्या बांधलेल्या तिथे. हे बघायचं सरबत बनतो, म्हणजे हे फळ आहे आणि इथे कट करून पण मिळतात बरं का तुम्हाला. आणि बघा कंद आहे, कंद गवार पण तोच रेट आहे, पापडी पण तोच रेट आहे आणि मटार पण तोच रेट आहे. आणि आपण या मार्केटमध्ये आलो बघा रेट वाढलेत लिंबूचे, उन्हाळा आला ना. अक्षता म्हणते जरा हलकी आहे पिशवी तोपर्यंत ती पकडते. आणि केवढी मोठी गड्डी आहे बघा. आणि दिवसभर कधी या तुम्हाला गर्दी दिसणारच आहे. आता मी आहे वाशी मार्केटला, म्हणजे वाशीच्या भाजी मार्केट. नमस्कार मंडळी, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी आहे वाशी मार्केटला, म्हणजे वाशीच्या भाजी मार्केटला आणि आम्हाला बऱ्याचशा भाज्या खरेदी करायच्या आहेत, कारण बऱ्याच दिवसांनी आलो आपण या मार्केटला. जवळजवळ 1-1.5 महिना होऊन गेला आहे. आणि दुपारचे 1 वाजता मी या मार्केटला आलो आणि 1 वाजता गर्दी बघा किती मार्केटला. आणि अक्षता पण आहे आपल्याबरोबर, बघा भाजी घेते. कसा आहे गवार?
60 रुपये किलो.
60 रुपये किलो. आणि भेंडी?
भेंडी 40 रुपये किलो.
भेंडी 40 रुपये किलो, गवार 60 रुपये किलो. मटार कसं आहे?
160 रुपये 2.5 किलो.
बघा 160 रुपयाला 2.5 किलो मटार. हे बघा ही दुपारची गर्दी आहे 1 वाजताची, आणि दिवसभर कधी या तुम्हाला गर्दी दिसणारच आहे. कसा आहे टोमॅटो? बघा 20 रुपये किलो टोमॅटो. टोमॅटो अजून पण स्वस्त आहेत, 20 रुपये किलो आहे. आणि शिमला?
40 रुपये किलो.
शिमला 40 रुपये किलो. फ्लॉवर कसं आहे? 60 रुपया किलो, 2.5 किलो. बघा 60 रुपये 2.5 किलो फ्लॉवर. आणि केवढी मोठी गड्डी आहे बघा. वांगी कशी आहे रे?
वांगी 40 रुपये किलो, 100 रुपये 2.5 किलो भाई. कितना दूँ आपको?
40 रुपये किलो, 100 रुपये 2.5 किलो.
2.5 किलो.
काय घेते? कोथिंबीर कशी जोडी आहे?
20 रुपये.
20 रुपये कोथिंबीरची जोडी, 20 रुपये. हे कपडा काय आहे तो?
नाही, लाल माटे.
लाल माठ मिक्स आहे का? ओके. आणि मेथीची जोडी कशी आहे? 10 रुपये. मेथीची जोडी आहे 10 रुपये. ते बघा आलाय 100 रुपयाला 2.5 किलो. आणि लाल मिरची कशी आहे रे? 80 रुपये किलो. बघा 80 रुपये 2.5 किलो आहे. रेट सांगतात ना 2.5 किलोचे. और ती तिखटवाले 100 रुपये 2.5 किलो. बघा 100 रुपये 2.5 किलो आहे ही तिखटवाली मिरची. आणि इकडे बघा कोथिंबीरच्या जोडी आहेत 20-20 रुपये. कसं द्या आता? 20 रुपये जोडी. हे सब 20-20 रुपये जोडी आहे क्या? फिर
ये 10 का है, वो 10 का है, ये 20 का है.
हे बघा हे शेपू आहे 20 रुपये जोडी आणि मेथी 10 रुपये जोडी आणि कांद्याची पातवाला पण 10 रुपये जोडी, पालक 20 रुपये जोडी.
गाजर कसे आहे?
ही बघा गवार आहे तुम्हाला 100ला 2.5 किलो आणि वाटाणे 130 रुपयाला 2.5 किलो आणि 50 रुपयाला किलो ना, 2.5 किलो.
50 रुपये 2.5 किलो.
गाजर 50 रुपये 2.5 किलो. हे बघा हे कारले आहेत 70 रुपये 2.5 किलो. आणि राजमा हे बघा 100 रुपये 2.5 किलो राजमा.
गवार कशी आहे?
हे बघा तोंडली 100 रुपये 2.5 किलो, गवार पण ही 100 रुपये 2.5 किलो. हे बघा गावठी गवार 100 रुपये 2.5 किलो. बघा ही चवळी आहे 70 रुपये 2.5 किलो म्हणजे 30 रुपये किलो.
जितना कम होता है इसके लिए मैं जो भाव जो बाजार कम होता है उससे।
बघा हा रेट आहे. ची खरेदी सुरू झाली आहे आणि अक्षता म्हणते जरा हलकी आहे पिशवी तोपर्यंत ती पकडते, नंतर माझ्याकडे येणार आहे पकडायला जड झाल्यावर. मार्केटला दुपारी 1-1:30 वाजता पण एवढी गर्दी आहे, चांगलीच गर्दी आहे. कसं आहे फ्लॉवर? हा बघा 70 रुपये 2.5 किलो. आणि इकडे बघा इकडे भोपळे, आणि यांच्याकडे नेहमी भोपळेच असतात. कसा आहे भोपळा?
20 रुपये किलो.
हे बघा 20 रुपये किलो हा भोपळा आहे. ह्या पण 20 रुपये, हा पण 20 रुपये. आणि कोळा
बोला 24.
24 रुपये किलो. हे बघा 24 रुपये किलो कोळा. आणि ही मद्रासी काकडी हे बघा ही 40 रुपये किलो आहे मद्रासी काकडी, आणि 20 रुपये किलो भोपळा. आणि इकडे कांदे पण आहेत, जिथून आपण नेहमी घेतो प्रत्येक वेळेला इथे आलो की. हे कांदे तुमचे 120 रुपयाला 5 किलो म्हणजे 24 रुपये किलोने मिळतात. आणि हे पिशवीत पॅक्ड आहे, थोडी छोटी साईज आहे, 110 रुपयाला 5 किलो म्हणजे 22 रुपये किलोने. आणि हे 24 रुपये किलोने.
खत्म हो जाएगा, पहले बता रहा हूँ.
कैसा देगा?
70 रुपये ढाई सर.
70 रुपये अढ़ाई चल रहा है. कोबी
20 रुपये किलो.
कोबी 20 रुपये किलो. ये गिलका है जुगनी है? गिलका है. कैसा है गिलका?
10 रुपये किलो.
10 रुपये किलो. गिलका 10 रुपये किलो. आणि ही बघा काकडी आहे, कशी दिसते बघा काकडी, 30 रुपये किलो ही काकडी. आणि इकडे लिंबू, कसा आहे लिंबू?
200 रुपये किलो है सेठ.
हे बघा 200 रुपये किलो. डझन कसं आहे?
डजन 50.
बघा 50 रुपये डझन. रेट वाढलेत लिंबूचे, उन्हाळा आला ना. और वो
बोला 60 रुपये डजन.
हे बघा 60 रुपये डझन. आणि मोठेवाले आहेत ते
200 रुपये किलो, 100 रुपये डजन है.
और हे बघा 100 रुपये डझन. हे बघा मका, मक्याची कणसं 50 रुपयाला 4. इकडे कैरी आलेली आहे. हे कशी आहे कैरी? बघा 50 रुपये किलोने आहे आपला हा तोतापुरी कैरी, 50 रुपये किलो. इकडे शिमला मिरची आहे 50 रुपये किलो. आणि बैंगन कसं बोला? आणि ते बघा वांगे 40 रुपये किलो. तो सबसे भी आहे 40 रुपये किलो. कोणती पण घ्या, म्हणजे छोटी घ्या मोठी घ्या, 40 रुपये किलो. 80 रुपये किलो. बघा परवळ 80 रुपये किलो. परवळ, परवळ पडवळ नाही परवळ. आणि तोंडली कशी दादा?
60 रुपये किलो.
तोंडली 60 रुपये किलो. आणि इकडे टोमॅटो कसे टोमॅटो?
कमी भाव 60 रुपये 2.5 किलो.
बघा हे टोमॅटो 60 रुपये 2.5 किलो. आणि टोमॅटोमध्ये पण फरक आहे, काही ठिकाणी 50 रुपये 2.5 किलो आहेत, काही ठिकाणी 60 रुपये किलो आहेत. क्वालिटीमध्ये फरक आहे.
2.5 किलो यार.
हे बघा क्वालिटीमध्ये फरक असतो.
आणि आपण या मार्केटमध्ये आलो बघा, या दादांकडनंच नेहमी टोमॅटो घेतो. म्हणजे आमच्याकडे 10-10 दिवस आहे टोमॅटो, 10-15 दिवस काही होत नाही टोमॅटोला. यांच्याकडनंच फिक्स घेतो आम्ही नेहमी आलो होती मार्केटमध्ये. आणि इकडे बघा गवार आहे, बघा ही गवार 150 रुपये 2.5 किलो, म्हणजे 150 रुपये 2.5 किलो, 60 रुपये किलो गवार. आणि इकडे बघा पापडी आहे 150 रुपये, ही पण 150 रुपयालाच 2.5 किलो. गवार पण तोच रेट आहे, पापडी पण तोच रेट आहे आणि मटार पण तोच रेट आहे, 150 रुपये 2.5 किलो. हे बघा इकडे मार्केटमध्ये करवंद आले ती बघा ही 60 रुपये किलो करवंद. आणि तिकडे तोतापुरी आंबा आहे तो 50 रुपये किलो, 60 रुपये किलो करवंद. ते बघा हे टिंडे, टिंडे 70 रुपये किलो टिंडा आहे. आणि बघा गवार, एकदम गावठी गवार आहे, मस्त वाली, मी तर खाऊन बघितले. आणि 80 रुपये किलो.
30 रुपये ले लो.
आणि इकडे बघा, इकडे आहेत आपले रताळी 60 रुपये किलो. आणि आवळा कसा दादा? 140 रुपये किलो, 140 रुपये किलो आवळा. आणि हळद हे बघा 80 रुपये किलो हळद आहे. आणि यांच्याकडे कच्चे आंबे पण आहेत. आणि हे बघा कंद आहे, कंद, कंद दिसतंय का? हे पण 80 रुपये किलो आहे कंद. आणि हे बघा हे लोणच्यासाठी आंबे, हे बघा लोणचे आंबे. आणि इथे कट करून पण मिळतात बरं का तुम्हाला. हे कसं किलो आहे लोणचे आंबा? हे बघा हे लोणचे आंबे 60 रुपये किलो. आणि तुम्ही कट करून घेतलं तर कट करायचे 10 रुपये किलो आहे. तुम्हाला लोणच्यासाठी बारीक पीस करून मिळतील यांच्याकडनं, पण कट करायचे 10 रुपये किलो. हे बघा कारली, व्हाईटवाली कारली 40 रुपये किलो. आणि चवळी पण 40 रुपये किलोच, 40 रुपये किलोच. आणि बघा हे बेल, बघा बेलाच्या झाडाला लागते बेल.
60 रुपये इधर
हे कसं किलो? हे 100 रुपये किलो बेल. बघा आणि बेलाची पण भाजी, आता भाजी का फळ काय म्हणायचं त्याला, बघा असं आतमध्ये.
दिखाया है।
शरबत बनता है, शरबत.
अरे मैंने शरबत
हे बघा याचं सरबत बनतो, म्हणजे हे फळ आहे, हे
जो बेल पत्ता नहीं चढ़ता शंकर भगवान को,
सबसे अच्छा शरबत इसी का रहता है.
बेलाचं फळच आहे. बघा 100 रुपये किलोला आहे.
मैडम गर्मी की तरह से फायदेमंद चीज है
बघा आणि हा सांगतोय गरमीला खूप फायद्याचं असतं बेलाचं सरबत.
ये जो कोल्ड ड्रिंक वगैरह।
ये इसका अंदर वाला वो जो ये उसका बनाते हैं।
हाँ, अच्छा जो अंदर बीज है, वो भी एक दो निकाल।
मग आम्हाला तर टरबूज सारखं दिसतंय आतमधनं हे बघा, पण हे बेलाचं फळच आहे, फळाचा ज्यूस बनतो याचा.
ये जो हम लोग कोल्ड ड्रिंक पीते हैं ना वो सब खराब चीजें फायदा कर रहा है।
हाँ, ये अच्छा है, हाँ, वो तो सही है।
कोल्ड ड्रिंक से अच्छा आहे.
फल है ना, पेड़ का फल यूपी से आया है।
आणि बघा इकडे बीट आहे 30 रुपये किलो. हे बघा इकडे दोडका आहे 50 रुपये किलो. आणि हा आहे पडवळ, लांबवाला पडवळ, हा पण 50 रुपये किलो. कणीस बघा शेवटी अक्षता घेते कणीस. इथे आला आणि अक्षताने कणीस नाही घेणार असं होणारच नाही. आणि 50 रुपयाला 5, पण आम्ही 6 करून घेतोय कणीस.
हे बघा इकडे आहे कच्चा फणस, 40 रुपये किलो फणस. ठीक आहे.
50 रुपये किलो.
हे बघा ही काकडी आहे 50 रुपये किलो. आणि ती पण ये बी बघा, कुठली पण काकडी घ्या, ही 50 रुपये किलो.
हाँ, ये भी
आणि बीट बघा, बीट आहे 30 रुपये किलो.
बीट 30 रुपये.
हे शेंग कशी आहे मित्र? 40 रुपये का जुडी? हे पुरा 1 किलो आहे. बघा 40 रुपये किलो शेवग्याची शेंग आणि एक एक किलोच्या जुड्या बांधलेल्या तिथे. ही बघा भेंडी आहे, बारीकवाली भेंडी दिसते का, 80 रुपये किलो. म्हणजे सध्या ना भेंडी गवार महागच आहेत मार्केटमध्ये. काय भेंडी गवारचा रेट एवढे वाढलेले आहेत, कमीच होत नाहीत. 80 रुपये किलो भेंडी. आणि बघा इकडे गेवडा आहे, कसा आहे तो गेवडा दादा?
ए घेवड़ा के भाव, घेवड़ा 60 रुपए किलो है।
बघा गेवडा आहे 60 रुपये किलो. बघा गेवडा. आणि इकडे बघा ब्रोकली आहे 40 रुपये किलो. किलोवरती आहे ब्रोकली, गड्डीवर नाही आहे, किलोवरती आहे, 40 रुपये किलो. आणि इकडे बघा इकडे कच्ची पपई आहे आणि भाजीसाठी 30 रुपये किलो रेट आहे कच्च्या पपईचा. आणि ती गावठी गवार कशी आहे? 80 रुपये किलो. मी आत्ताच बोललो ना तुम्हाला, भेंडी गवार सध्या मार्केटमध्ये महागच आहे, स्वस्त होत नाही. दोघे पण 80-80 रुपये किलो. कसं आहे कांद्याची? 12 रुपये, 10 रुपये. हे बघा 10-10 रुपये कांद्याची पात आहे. बघा एवढे कांदे आहेत. आणि पालक कसं आहे? बघा 15 रुपये जोडी आहे पालकची. आणि बघा इकडे मेथी आहे, मेथीची जोडी बघा. तर हे म्हणतात गावठी मेथी आहे. गावठी आहे का? अक्षताने पण कन्फर्म केलं आहे, गावठी मेथी आहे. आणि ही 15 रुपयाला 2 जोड्या दिल्यात आपल्याला. हे बघा पहिलं 15 रुपये एक जोडी सांगत होते आणि 15 रुपयाला आम्ही 2 जोड्या घेतल्या त्या मेथीच्या. तर अशा प्रकारे आपला वाशी मार्केटमधनं भाज्या घेऊन झालेलं आहे. आणि हे बघा इकडे माझ्याकडे एक पिशवी आहे, इकडे अक्षताकडे एक पिशवी आहे, हाताला एक पिशवी लटकं, 2 पिशवी आहेत. आणि अशा प्रकारे आम्हाला लागणाऱ्या रेग्युलर भाज्या आपल्या घेऊन झालेल्या आहेत. त्यासोबत तुम्हाला रेट पण कळलेले आहेत भाज्यांचे काय ते ह्या वाशी मार्केटला, म्हणजे वाशीचं APMC market. आणि हे मार्केट आता बघा 2 वाजलेत तरी लोकांची गर्दी आहे आणि मार्केट सुरूच आहे. म्हणजे सकाळी 5 वाजता आला तरी तुम्हाला मार्केट दिसेल आणि दुपारी 2 वाजता आला तरी तुम्हाला इथे मार्केट भेटणारच आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हा वाशीमधला भाजी मार्केटचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.